तिची फायरची एन ओ सी अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. आता त्या फायरच्या एन ओ सीसाठी मी फायर अधिकाऱ्याला जवळपास सहा महिने आधी फोन केला होता आणि त्या फायर अधिकाऱ्यांनी जे संबंधित माझ्याकडे लोक आले होते त्यांना एका दलालाकडे पाठवलं. आता लोकांना आपलं काम होण्याशी मतलब राहते, परंतु त्या दलालाने त्यांना झुलवलं, काम नाही केलं, तर ते पुन्हा माझ्याकडे आले.
माझ्या हातावर ठीक आहे.
मी त्यांना विचारलं की तुम्ही सहा महिने माझ्याकडे का नाही आले? तर त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही फोन केल्यानंतर आम्ही या दलालाच्या मार्फत प्रयत्न केले, परंतु अजून तिथे पुढे सरकलं नाही. तर मग मला माहिती करायचं होतं की हा दलाल कोण आहे, म्हणून मी याला एका कार्यकर्त्याला फोन लावायला सांगितलं नाही की असेच आमचं काम करायचं आहे.
प्रशांतांना घेऊन घेतो
तर त्यावर त्यावर त्यांनी संभाषण दिलं की नागपुरातल्या सगळ्या मोठ्या लोकांचे ए डी टी पी फायरचे कामं मीच करून देतो आणि हे काम मी तुमचं करून देईल आणि कुठलंही अडचणीचं काम असलं न होणारं ते सुद्धा मी करून देतो. याचाच अर्थ की सामान्य माणसाचं होणारं काम असलं तरी त्याच्यात अडचण निर्माण करणे आणि हा दलाल गेला, पैसे मिळाले, लक्ष्मी दर्शन झालं तर ते काम करून देणे, हा गोरखधंदा या प्रशासकाच्या काळात महानगरपालिकेत चालू आहे. त्याची ऑडिओ क्लिप आहे, मी याची पोलीसमध्ये तक्रार करणार आहे. पोलिसांनी त्या दलालाला पकडावं आणि पकडल्यानंतर कोणकोणत्या लोकांचे त्यांनी कामं केले, कोणकोणत्या अधिकाऱ्यांच्या मार्फत केले याची लिस्ट जारी करावी. कारण की याच्या आधी दोन हजार दोनमध्ये असाच एक टॅक्सचा घोटाळा पकडला होता आणि तत्कालीन आयुक्त टी चंद्रशेखर यांनी बारा लोकांना एका रात्रीत सस्पेंड केलं होतं. असाच घोटाळा होता. तर मला महानगरपालिकेची ए बी सी डी माहीत आहे.
ट्रान्सफर घे आता प्रशांतांना. मी काय करू त्यांना, काय ओढून करणार आहे?
दोन हजार दोनमध्ये मी तो घोटाळा रात्रीच्या रात्री बारा लोक.